नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजार बघण्यासाठी खाली दिलेले बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या तालुक्यामध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती कांद्याचा भाव मिळतो आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ रोजचे अपडेट मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक. लपोर कांदा आवक होती 2440 क्विंटल. किमान दर मिळाला 1050 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2250 रुपये. तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक होती 2580 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा आवक होती 2340 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2350 रुपये. तर कमाल दर मिळाला 2676 रुपये. बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2601 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा आवक होती 9200 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2180 रुपये. तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा आवक होती 4935 क्विंटल. किमान दर मिळाला 1100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2550 रुपये. तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला लाल कांदा आवक होती 7000 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2150 रुपये. तर कमाल दर मिळाला 2601 रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती लाल कांदा आवक होती 589 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये. तर कमाल दर मिळाला 3100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा आवक होती 23,406 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3500 रुपये.